Ahilyanagar शहरातील शिवसेनेचे युवा नेते विक्रम राठोड यांच्यावर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अण्णाभाऊ साठे जयंती मंडळाच्या अध्यक्षाला जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी युवा नेते विक्रम राठोड यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. अहिल्यानगर शहरात अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त गुरुदत्त मंडळाच्या वतीनं मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी युवा सेनेचे राज्य उपाध्यक्ष विक्रम राठोड यांनी मिरवणुकीत येऊन जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप करीत त्यांच्या विरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. योगेश सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विक्रम राठोड यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगर शहरातील सर्जेपुरा येथील गुरुदत्त युवा प्रतिष्ठान मंडळाची मिरवणूक चितळे रोड येथे आली असता काही एक कारण नसताना विक्रम राठोड यांनी या मंडळाचे अध्यक्ष योगेश सोनवणे यांना तुमची लायकी आहे का असं म्हणत जातीवाचक शिवीगाळ केली आहे, असा आरोप करत सोनवणे यांनी विक्रम राठोड यांच्या विरुद्ध दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.